देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. कधी कधी आपल्याला असं वाटतं ना, आपण किती चांगली माणसं आहोत, कुणाचं वाईट कधीच केलं नाही, तरीही आपल्या आयुष्यात एकामागून एक संकट का येतात? कधी वाटतं देव आहे का खरंच? आहे तर मग माझ्यासोबत असं का घडतंय? पण मित्रांनो, देव कधीच अन्याय करत नाही. तो उशीर करतो, पण त्याचा प्रत्येक उशीर हा उद्देशपूर्ण असतो. कधी देव आपल्या आयुष्याचं गणित आपल्याला दिसू देत नाही, कारण जर ते दिसलं तर आपल्याकडून संयम हरवेल. देवाच्या घरात न्याय मिळायला वेळ लागतो, पण जेव्हा मिळतो तो चुकत नाही. तुम्हाला आठवतं का, रामाला वनवास मिळाला, पण शेवटी त्याने संपूर्ण अधर्मावर विजय मिळवला. पांडवांना अन्याय झाला, पण शेवटी त्यांनाच धर्मयुद्ध जिंकायचं भाग्य लाभलं. कधी कधी देव आपल्याला अंधारातून नेत असतो, कारण त्याला माहीत असतं या अंधारानंतर प्रकाश आपल्याला बदलून टाकणार आहे. आपण ज्याला विलंब म्हणतो तो खरं तर देवाचा संरक्षणाचा काळ असतो. कधी कधी देव आपल्याला थांबवतो, कारण आपण चुकीच्या दिशेने चाललो असतो. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आज रडताय, कदाचित त्याच गोष्टीसाठी काही वर्षांनी तुम्ही देवाचे आभार मानाल. म्हणून संकट आली तरी घाबरू नका. ती तुमचं नुकसान नाही करत, ती तुम्हाला तयार करत असतात. देवावर विश्वास ठेवा. तो वेळ घेतो पण अन्याय कधीच करत नाही, कारण देवाचं गणित आपल्या डोळ्यांना नाही तर आपल्या आत्म्याला समजते. कधी उशीर होतो, पण जेव्हा देव देतो ते योग्य वेळी आणि योग्य प्रमाणातच देतो. म्हणून लक्षात ठेवा, तुमची प्रार्थना ऐकली जाते, फक्त ती योग्य क्षणाची वाट पाहते. देव शांत आहे म्हणजे तो निष्क्रिय नाही, तो फक्त योग्य वेळेची तयारी करत असतो. ती वेळ आली की तो तुमचे आयुष्यच बदलून टाकतो आणि तेव्हाच समजतं, खरंच देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.